आणि ग्रामसेवकाला जीव लावा. मी कायम सांगत असतो तुम्हाला, 33 कोटी लोक देवाचं दर्शन घ्यायचं असलं तर ग्रामसेवकाचं पोट फाडून पहा. <laughs> तुम्हाला दुसरीकडे ते कुठे कोणत्या देवाचं दर्शन व्हायचं नाही. 33 कोटी देवाच्या पोटात आहे. म्हणून ह्या माणसाला सांभाळून घ्या, समजून घ्या, त्रास देऊ नका. ग्रामसेवकाच्या पाठीवर हात फिरा. ग्रामसेवक गावात ऑफिसला आलात, एक कप चहा पाजा. दुखत नसलं तरी त्याच्या बायकोचं बरं आहे की विचारा. कारण करता का आपलं काम त्याच्याशी आहे ना. त्याच्याशी गोड बोला, त्याला का पिसाळला आणि केलं, मग तो म्हणतो मला पंचायत समितीला मिटिंग आहे, मोबाईल बंद. हा हा त्याचा दोष नाही साहेब. फोन कायम बंद होईन. एखादा चुकून मुकून लागला एखाद्या वेळेस कधी ते अंदाज पाहिन कोणाचा आहे, धोरणे असलं तर बरं आहे, नाही तर त्याला सांगन मग मावशी वारली, मी राखील चाललो, मी फलाण्याच्या मौतील चाललो, पुरे पाहुणे मारून टाकले ते ना. एक पाहुणा ठेवला आणि एक पाहुणा. हे का करतो ग्रामसेवक? आम्ही त्याला तसं करायला भाग पाडतो. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, ग्रामसेवकाला जीव लावा, तुम्ही जीव लावा. ग्रामसेवकाशिवाय शक्यच नाही. हे दोघांना एकाच ठिकाणी बसलं पाहिजे. बरं, त्याला पूर्ण माहित आहे, सरपंचाला किती माहित आहे? 25 वर्षात मला अर्ध नाही कळलं, तुम्हाला किती कळलं असेल? मग हे कसा मेळ खायचा? म्हणून ग्रामसेवकाचा सल्ला घ्या. ठीक आहे, अधिकार तुमचा वापरा, निर्णय तुम्ही घ्या, पण विचार तर त्याचा घेता का नाही? हे काय करायचंय साहेब, हे कसं करायचं, हे कोणत्या नियमात बसायचं, हे कसं केलं होतं का, याला काय करायचं? मग त्याच्यासाठी स्मार्ट विलेजमध्ये भाग घ्या, संत गाडगे बाबा मध्ये भाग घ्या. तिथे तुम्हाला शिकायला मिळतं आणि पुरस्कार बी मिळतो, पैसे भरावे लागत नाही.